SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी. मुस्लिम समाजाकडून Pune महानगरपालिकेचे माजी नगरसेवक व मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते ॲड.अय्युब शेख यांना महाविकास आघाडीतर्फे आमदारकीची उमेदवारी देण्यात यावी असा ठराव करण्यात आला. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळावे अशी मागणी महाराष्ट्रातील मुस्लिम समाज बांधवांकडून सातत्याने करण्यात येत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत एकही मुस्लिम उमेदवार लोकसभेत दिला नाही म्हणून व तसेच नुकत्याच विधानसभा परिषदेच्या 2 जागा रिक्त झाल्याने तेथेही मुस्लिमांना न्याय दिला गेला नाही म्हणून राज्यात प्रचंड प्रमाणात मुस्लिमांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. याच अनुषंगाने काल हडपसर विधानसभा मतदारसंघासाठी कोंढवा येथे Pune शहरातील आजी माजी मुस्लिम नगरसेवक, सर्व धर्मनिरपेक्ष पक्ष, मुस्लिम धर्मगुरू, शिक्षण संस्था चालक, सामाजिक संघटना संस्थाचे प्रतिनिधी असलेल्या मुस्लिम समाज बांधवांची संयुक्त बैठक मुस्लिम राजकीय मंचाच्या वतीने आयोजित करण्यात आली होती.
ठराव क्रमांक 1, सन 2024च्या निवडणुकीत, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत 48 उमेदवारांपैकी एकही उमेदवार मुस्लिम समाजाचे दिले नाही. तसेच विधान परिषदेतील 2 मुस्लिम उमेदवार यांचा कार्यकाळ संपल्याने त्या ठिकाणी पुन्हा मुस्लिम समाजाला संधी दिली पाहिजे होती, मात्र तसे न करता पूर्णपणे मुस्लिम समाजाला डावलण्यात आला. सध्याची असलेली विधान परिषद मुस्लिम मुक्त झाल्याने आम्ही सर्व मुस्लिम समाज बांधव इंडिया आघाडीवर तीव्र नाराजी व्यक्त करीत आहोत. अल्लाह अकबर के नारे से उसको हम लोगों को लगता है कि हम लोग को इसलिए करना चाहिए. ठराव क्रमांक 2, Pune शहर व जिल्ह्यात असलेल्या 21 विधानसभा मतदारसंघापैकी आगामी विधानसभा निवडणुकीत किमान 2 मुस्लिम उमेदवारांना उमेदवारी देण्यात यावी. भाइयों, जाने का माहौल मत बनाइए, खाने का भी इंतजाम किया गया. ठराव क्रमांक 3, Pune शहर व जिल्ह्यात 21 विधानसभा मतदारसंघ आहेत, त्यापैकी शहरातील 8 मतदारसंघातील मुस्लिम धर्मगुरू, धर्मनिरपेक्ष पक्ष, राजकीय पक्षाचे कार्यकर्ते व विविध सामाजिक संघटनांचा लवकरच पुण्यामध्ये एक भव्य मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. ठराव क्रमांक 4, आगामी विधानसभा निवडणुकीत मुस्लिमांना सत्तेत भागीदारी द्यावी याकरिता मुस्लिम राजकीय मंचाचे सर्व पदाधिकारींचा शिष्टमंडळ सर्व धर्मनिरपेक्ष पक्ष, जावेद भाई तुमचाही पक्ष, सर्व धर्मनिरपेक्ष पक्षांना लवकर भेटण्याची त्यांचा एक पुढचा नियोजन आहे. ठराव क्रमांक 5, मुस्लिम समाजाला राजकीय, शैक्षणिक, आर्थिक पातळीवर लोकसंख्येनुसार महाराष्ट्रात प्रतिनिधित्व द्यावे. ऐसे 5 ठराव हम लोग तालियों के गूंज में हम लोग यहाँ पर मंजूर करते हैं. मैं सदारती खुतबा के लिए कारी इदरीस अंसारी साहब से गुजारिश करता हूँ कि आज का सदारती खुतबा पेश करें.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.